नमस्कार मंडळी, आपल्या marathicorn YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण एक महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत की पी एम किसान योजनेचा किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच वितरित करण्यात येणार आहे, याच महिन्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे आणि त्याच्याबद्दलची एक विशिष्ट मोहीम राबवण्यात येणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेशासाठी विशेष मोहीम राबवण्याचा जो काही निर्णय आहे तो शासनाने घेण्यात आलेला आहे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता असेल किंवा पी एम किसान योजनेचा हप्ता असेल, या यो या योजनेचा हप्ता तुम्हाला म्हणजे जे काही पात्र शेतकरी असतील त्यांना लाभ मिळावा म्हणून ही मोहीम राबवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे की शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी ई के वाय सी प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिलेले आहेत. की विशेष मोहीम ही राबवण्यात येणार आहे की जी काही मोहीम आहे ती कशासाठी राबवण्यात येणार आहे की जो काही पात्र शेतकरी आहे, जो काही लाभ घेणारा शेतकरी आहे, तो लाभ घेणारा असून त्याची काही कामे ही पेंडिंगमध्ये असतील किंवा म्हणजे काही ई के वाय सी झालेली नसेल किंवा आधार प्रमाणीकरण केलेलं नसेल किंवा योजनेसाठी नव्याने नोंदणीसुद्धा केलेली नसेल किंवा बँक खाती आधार क्रमांक जोडणे आदी बाबीची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर राहणे आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील ओ टी पी सामायिक सुविधा केंद्र इथे P M Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा किंवा बँक खाती आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे. ही विशेष मोहीम यासाठी राबवण्यात येत आहे की जे काही शेतकरी पात्र असतील, ज्यांची के वाय सी झालेली नसेल त्यांनी ई के वाय सी करून घ्यावीत. ज्यांचे म्हणजे जे पात्र असतील आणि त्यांनी नव्याने जर नोंदणी करायची असेल तर त्यांनी लवकरात लवकर नव्याने नोंदणी करून घ्यावी. याच्यासाठी एक लास्ट जे काही ॲडवाईज आहे ती तुम्हाला याच्या माध्यमातून देण्यात येत आहे. तर यापैकी जो काही पी एम किसान योजनेचा सोळावा हप्त्याचा लाभ आहे तो या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लवकरच वितरित करण्यात येणार आहे आणि याच्या अंतर्गत त्या पात्र शेतकऱ्याला तो हप्ता मिळावाला मिळाला पाहिजे आणि त्याला लाभ मिळाला पाहिजे म्हणून या ही विशेष मोहीम शासनाकडून राबवण्यात येत आहे. आणि या विशेष मोहिमेमध्ये जो शेतकरी पात्र आहे, जी काही त्याची कामे राहिली असतील त्यांनी पटकन करून घ्यावीत, ही लास्टची ॲडवाईज सांगण्यात येत आहे. तर अशा प्रकारची मोहीम ही शासनाकडून राबवण्यात येत आहे की सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या पंचेचाळीस दिवसाच्या मोहिमेदरम्यान एक लाख चार हजार शेतकऱ्यांनी ई के वाय सीचे प्रमाणीकरण केले आहे. तसेच तीन लाख एक हजार स्वयं नोंदणीकृत शेतकऱ्यांनीसुद्धा नव्याने नोंदणी करण्यात आलेली आहे की सहा डिसेंबर दोन हजार तेवीस अंतर्गत जे काही नवीन शेतकऱ्यांनी नोंद केलेले आहे की या कालावधीमध्ये त्यांनी एवढ्या प्रमाणामध्ये नवीन शेतकरी नोंदणी केलेले आहेत किंवा ई के वाय सी केलेले आहेत. अशा प्रकारे लवकरात लवकर तुम्ही गाव पातळीवर असतील किंवा जे काही गावातील कृषी अधिकारी असतील किंवा सहाय्यक कृषी पर्यवेक्षक असतील, तसेच मंडळ कृषी अधिकारी असतील, यांच्याकडे तुम्ही जाऊन म्हणजे संपर्कसुद्धा साधू शकता. तर अशा प्रकारची जी काही विशिष्ट मोहीम आहे ते शासन राबवत आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांचा हप्ता मिळाला पाहिजे म्हणून हे राज्य शासनाचे प्रयत्न आहेत, केंद्र शासनाचे प्रयत्न आहेत की प्रधानमंत्रीच्या या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थ्याला, प्रत्येक पात्र शेतकरी जो काही असेल त्याला लाभ मिळाला पाहिजे, हा हेतू माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आहे. आणि या अनुषंगाने एक लास्टची ॲडवाईस या माध्यमातून देण्यात येत आहे की लवकरात लवकर जी काही कामे राहिली असतील ते करून घ्यावीत आणि जो काही पात्र लाभार्थी आहे तो या अनुदानाचा किंवा या योजनेचा लाभ घ्यावा. तर अशा प्रकारची माहिती आपण या पी एम किसान योजनेचा किंवा जो काही नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांना वितरित करण्यात येतो याबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या मित्रांना किंवा आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना कळेल की जी काही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे या विशेष मोहिमेअंतर्गत त्यांना ही माहिती कळेल. तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Jay Hind, Jai Maharashtra.